सायन पुलाच्या संथ गतीच्या बांधकामाचा स्थानिकांना प्रचंड त्रास, बांधकाम जलद गतीने पूर्ण करा, खासदार वर्षा गायकवाड यांचे वक्तव्य.
सम्मान में वर्षाताई मैदान में, धारावी के सम्मान में, वर्षाताई मैदान में, धारावी के सम्मान में, वर्षाताई मैदान में।
सायन पूल प्रश्नी मुंबई काँग्रेसचे सायन रेल्वे स्थानकाबाहेर निषेध आंदोलन.
से सब लड़े थे गोरों से, धारावी के सम्मान में।
सायन पुलाच्या पुनर्बांधणीचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याचा मोठा फटका स्थानिक नागरिकांना बसत आहे. दैनंदिन कामासाठी घराबाहेर पडणाऱ्या मुंबईकरांना जीव मुठीत धरून धोकादायक पदपथावरून ये जा करावी लागत आहे. शाळकरी मुलांनाही जीव धोक्यात घालून शाळेत ये जा करावं लागत असल्याने पालक सतत चिंतेत असतात. सायन पुलाचे बांधकाम वेगाने पूर्ण करावे, अन्यथा काँग्रेसला तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांनी दिला आहे.
आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ते आता ते जस्ट गेलेले आहेत. आम्ही आता DRM ला बोलवलेलं आहे आणि आता त्यांच्या रेल्वेच्या प्रशासनाचे आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी ज्याच्याबरोबर ज्योती गायकवाड आता जाऊन बोलत आहेत. मी आता थांबलेली आहे, ते आता मला भेटायला येतील आणि त्यांना भेटून मी हेच सांगणार आहे की त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं की दिवस रात्र हे काम करू, पण दिवस रात्र हे काम होताना दिसत नाही आहे. काल रात्रीसुद्धा आमच्या कार्यकर्त्याला पाठवून मी व्हिडिओ बनवला. 4 दिवसा 5 दिवसापूर्वी मी स्वतः इथून फिरून गेलेली आहे. ते मला माहिती आहे दिवस रात्र काम होत नाही. कामाला ज्या तऱ्हेने गती द्यायला पाहिजे आणि लोकांना न्याय द्यायला पाहिजे ही भूमिका मला दिसत नाही आहे. आणि दुर्दैवाने सांगायला पाहिजे की आज इथे 3-4 शाळेचे विद्यार्थी येतात. तुम्ही आता बघा, शाळा सुटली की तिथे चालायला जागा नसते, म्हणजे लोकांची सुविधा बघायची नाही. आणि 6 महिन्यापासून काहीच काम झालेलं नाही आहे आणि मग याला किती वर्ष जाणार आहे? 26 पर्यंत सांगतायत. तोपर्यंत लोकांनी काय करायचं? आज मुंबईमध्ये जायचं म्हटलं तर लोकांना पूर्णपणे बांद्रातून फिरून जावं लागतंय, म्हणून आज हा मोर्चा घेतलेला आहे. आणि दुसरा आता DRPच्या संदर्भामधला आमचा मोर्चा असणार आहे. सातत्याने आम्ही धारावीच्या बद्दलचा आवाज उचलतो. मुंबईच्या मोक्याच्या जागा म्हणजे मुफ्तमध्ये देण्याचं एक मोठं षडयंत्र चालू आहे धनदांडग्यांना आणि त्याच्यामागे मोठा भ्रष्टाचार आहे, एक लँड माफिया देण्याचं काम चाललेलं आहे आणि म्हणून आम्ही याच्याबद्दल सातत्याने बोलत आहोत. आणि आजच्या मोर्चाच्या माध्यमातून त्याची सुद्धा आम्ही रूपरेषा सांगितलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते मोर्चा करणार आहोत. रेलवे अधिकारी अभी जब अंदर गए हैं, वो देखने गए हैं कि क्या क्या काम हुआ है. उनके पास हमने निवेदन भी देना है, लेकिन वो अब अंदर गए हैं क्योंकि बहुत सारे लोग हैं, मेरे पैर को लगा तो मैं नहीं गई, लेकिन बाकी सब लोग अंदर गए हैं और अंदर जाके सब काम का कितना हो गया वो देख के आ रहे हैं. जैसे ही वो हो जाएगा, हमारा कहना यह है कि दिन रात करके ये काम पूरा कीजिए एक साल में. अगर आप 500 मीटर भी नहीं है, 100 मीटर है ये, 100 मीटर का काम करने में आपको 2-2, 3-3 साल लगेंगे तो काम कैसे होगा? बच्चों को तकलीफ है, सबको तकलीफ है, तो हमारा कहना वही है. तो अभी अभी ज्योति गायकवाड़ जी उनको लेके गई है सब अधिकारियों को, वो जाके वहाँ देखने. देखो, हम कायदा सुव्यवस्था मानते हैं, वरना आज भी जाके रेलवे को बंद कर सकते हैं, पर हम कायदा सुव्यवस्था में यकीन करते, संविधान में करते. पहली बार उनसे बात की नहीं करेंगे तो अरे इससे पहले भी एक आंदोलन हम कर चुके हैं यहाँ पे. ये हमारा दूसरा आंदोलन है क्योंकि काम ही नहीं शुरू हो रहा है. अगर नहीं वो कल सुनेंगे तो वापस आंदोलन करेंगे. अरे भाई साहब, आप चैनल के माध्यम से नहीं, मैं बोलूँगी रेल मिनिस्टर को, इतनी सारी दुर्घटना, मुझे लगता है सबसे ज़्यादा दुर्घटना अगर किसी के कार्यकाल में हुई है अश्विन वैष्णव जी के कार्य पर. उनको वो क्या है ना, बीजेपी को बड़े बड़े भाषण और झूठ बोलने की इतनी आदत पड़ गई है कि हमेशा वो रील बना के सब कुछ देते हैं, बड़े बड़े बात वादे करते हैं, हाउस में बड़ा भाषण करते हैं, लेकिन चाहे वो जळगाव की घटना हो या चाहे यहाँ की बात हो, जितना निग्लिजेंस उनके माध्यम से हुआ है, क्योंकि अगर मिनिस्टर चाहे, क्योंकि मैंने संसद में ये सवाल उठाया है और साथ साथ में पत्र भी भेजा है, 377 का मुद्दा उठाया है, लेकिन दुर्भाग्यवश अभी तक कोई काम शुरू नहीं हुआ है और मुझे इसके लिए निषेध करना पड़ेगा उनका. और मैं समझती हूँ कि रेलवे प्रशासन अभी आई है, थोड़ा बहुत काम अभी शुरू होगा, नहीं होगा तो वापस आंदोलन करेंगे. विरोधी पक्ष का काम है और पत्रकारों का काम है जनता की आवाज़ बन के सामने आना, वही काम हम कर रहे हैं.
2 वर्षाचं टाइम दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही बरोबर ट्रॅकवर आहोत, 2 वर्षामध्ये करतोय. पण जर बघितलं तर काल आपले लोक गेले होते, आपले कार्यकर्ते गेले होते, शूटिंग केली, ते काही काम चालू नव्हतं. असंच त्यांचं काम हळूहळू होतं आहे. आता ते आपण बघूया की 2 वर्षाचे 4 वर्ष होतात की 6 वर्ष होत आहे. त्यासाठीच आम्ही यांच्या मागे लागलो की आम्हाला जास्तीत जास्त लवकरात लवकर सगळ्या गोष्टी पाहिजेत. बाजूची लाईट बंद आहे, त्या लाईटसाठी आम्ही सांगतो त्यांना लाईट लावून द्या, लोक पडताय तिथे जाता येता, तर ते सांगतात आम्ही आठवड्यात काम करू. ज्या गोष्टीसाठी 1-2 दिवस लागतात त्यासाठी ते लोक आठवडा मागतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की पुढची कामं कशी होणार आहेत. अभी बहुत बड़े पैमाने पे मोर्चा करके अंदर घुसना पड़ेगा ऐसे मुझे लग रहा है, क्योंकि हम कुछ भी निवेदन दे तो ये सरकार, अभी हम नहीं बोलते, सब लोग ही बोल रहे हैं कि निकम्मी है, तो उनको कुछ भी नहीं फर्क पड़ता है, सिर्फ लोगों को फर्क पड़ता है. और इसके लिए हम लोगों के साथ हैं और लोगों की आवाज़ बन के यहाँ आएंगे. उनको कहना चाहूँगी कि आप यहाँ बम्बई में भी ध्यान दीजिए. ये जो पूरा बम्बई का मेन रोड है, यहाँ से जाने आने वाले लोग हैं, उनको 1-1, 2-2 घंटे यहाँ रुकना पड़ता है. आप पेट्रोल का भी नुकसान कर रहे हैं, डीजल का भी नुकसान कर रहे हैं, पूरे देश का नुकसान कर रहे हैं. ये आपको कुछ समझ में नहीं आ रहा है तो थोड़ा सा आके और आपके प्रशासन को और जो बीएमसी भी इनके साथ है, उन्होंने दोनों सब ने मिलकर यहाँ काम ज़रूर जल्दी से जल्दी करके हम लोगों को ये ब्रिज बना के देना चाहिए. यहाँ से आप देखेंगे तो यहाँ से बहुत सारे बच्चे जाते हैं, बहुत लोग जाते हैं, छोटे बच्चे यहाँ बहुत गिर चुके हैं, बच्चे और बूढ़े भी यहाँ से जाते हैं. तो इसलिए हम ये चेतावनी देना चाहेंगे कि 10 दिन का हमने टाइम दिया है, उनकी मीटिंग लगाने को बोली है, वो नहीं लगाएंगे तो हम ये जो अभी है आंदोलन, वो सिर्फ कार्यकर्ता और यहाँ के लोग आए हैं, हम पूरे मात्रा में धारावी और पूरे बम्बई के लोगों को यहाँ के आके पूरे बड़े मात्रा में आंदोलन करेंगे.
ज्योतिताई संघर्ष करो, ज्योतिताई संघर्ष करो.
जैसे कि आज ये कांग्रेस का एक विरोध प्रदर्शन था, सत्ता के खिलाफ जो गवर्नमेंट पूरे बॉम्बे का जिस तरह आप हाल करके, आप मेट्रो को देख लीजिए, आप रोडों को देख लीजिए, आप अभी बरसात में जो पॉटहोल जो गड्ढे थे वो देख लीजिए, हर तरीके के काम को स्लो करा जा रहा है। किस तरीके का करप्शन किया जा रहा है ये पूरी मुंबई को पता है। इसके खिलाफ कांग्रेस हमेशा करप्शन के खिलाफ रही, इसी के खिलाफ आज हमारा शक्ति प्रदर्शन धरना था। अगर हमने मेमोरेंडम और नोटिस उनको दिया है, रेलवे को भी दिया है, पुलिस को भी दिया है, अगर एज सुन एज पॉसिबल ये काम नहीं आता तो हम बड़ा प्रदर्शन करेंगे और अंदर घुसेंगे डायरेक्ट।
आज मुंबईमध्ये सन्माननीय मुंबई अध्यक्ष वर्षाताई गायकवाड, सन्माननीय आमदार ज्योतिताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज आपण हे आंदोलन घेतलेलं आहे. ईस्टर्न आणि वेस्टर्न सबवेला जॉईंट होणारा हा जो ब्रिज आहे याचं काम आज खूप महिन्यांपासून अडखळलेलं आहे. आजपर्यंत याचं काम झालेलं नाही आहे. आणि जर धारावी जर मुंबईमध्ये बघितलं गेलं तर सगळ्यात मोठी जनसंख्या इथे राहते आणि ज्या पद्धतीत इथून हा जो रस्ता काढलेला आहे इथे भरपूर शाळा आहेत, लहान मुलं इथून येतात जातात. मागे एक रेल्वेच्या ब्रिजमध्ये बघितलं की लोकांची चेंगराचेंगरी झाली आणि अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावले. तीच घटना इथं होण्याची शक्यता आहे. आणि गव्हर्नमेंट जर इथे लोकांमध्ये काम करत नसेल तर मग त्याचा फायदा काय? आणि या पूर्ण मुंबईमध्ये आज 3 बड्या कंपन्यांना जर रोडाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्या कंपन्यांचं या शासनावरती नियंत्रण नाही आणि त्या शासनाचं पण या कंपन्यांवरती नियंत्रण नाही आहे. आज रोडचा जर एक अधिकारी तुम्ही बघितला, एक मेस्त्री करून एक अधिकारी आज 6 महिन्यापासून गायब येतच नाही आहे ऑफिसवरती, तर मग जायचं कोणाकडे, बोलायचं कोणाला, कोणत्या प्रशासनाकडे जायचं आम्ही? तर याच्यावरती सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावं अशी आमची इच्छा आहे. अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू आणि आमची भूमिकाही खूप तीव्र प्रमाणात असेल.